शेतकरी बंधूंनो नमस्कार. डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. मी कंपनी प्रतिनिधी शिवाजी आमले, नाशिक जिल्हा. आज आपण आलो आहे स्ट्रॉबेरी प्लॉटच्या मदर प्लांटवरती. सर, आपलं नाव सांगा.
हरीश पालवे.
हरीश पालवे. गाव आपलं?
लिंगामा.
तालुका?
कळवण.
मोबाईल नंबर सांगा सर आपला.
9767517536.
हा जो आपला स्ट्रॉबेरीचा मदर प्लांट आहे, तर याला तुम्ही बावस्करचं जर्मिनेटरचा तुम्हाला डेमो दिला होता आम्ही.
हो, डेमो दिला होता.
100 mlचा डेमो दिला होता.
100 ml.
एक शिकार पंपाला आपण 100 ml demo घेतला.
100 ml वापरलं.
डेमो टाकून तुम्ही तिसऱ्या चौथ्या दिवशी तुम्हाला या प्लॉटमध्ये काय फरक वाटला?
प्लॉटमध्ये म्हणजे हिरवळ पण आली, मूळ पण फास्ट झाली त्याची.
म्हणजे तुम्हाला प्लॉटमध्ये ग्रीनरी, काळोखी, हिरवटपणा चांगला आला आणि खाली रूटला पण तुम्हाला चांगला बऱ्यापैकी पांढऱ्या बुड्यांची वाढ चांगली दिसली.
काळोखी, हा. हो.
तुम्ही बाकीच्या लोकांना काय सांगचाल जर्मिनेटरच्या बाबतीत, की लोकांनी Germinator कसं म्हणजे वापरायला पाहिजे की नाही वापरायला पाहिजे? रिपोर्ट कसा भेटला लोकांना?
वापरायला रिपोर्ट चांगला आहे त्याचा, रिझल्ट पण चांगले आहेत, वापरले पाहिजे.
धन्यवाद.